नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे मी अगदी मनपूर्वक स्वागत करते. प्रेमाची गोष्ट ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे मुक्ता ही सागरला सांगत असते की प्लीज सागर, तुम्ही माझं ऐका. अहो, आपल्या कोमलचं लग्न त्या अभिषेकशी करून देऊ नका. आपल्या कोमलच्या आयुष्याची पूर्णपणे राखरांगोळी होईल. तुम्ही प्लीज माझं ऐका. असंही खूप काही मुक्ता या सागरला जेव्हा सांगत असते त्याच वेळेस तिथे कोमल येते आणि कोमल ह्या आता वहिनींवर खूप भडकते आणि बोलते की वहिनी, अहो ज्या माणसाने मला एवढी साथ दिली त्या माणसाला तुम्ही चीप बोलता. अहो असं कसं तुम्हाला बोलायला जमतं? माझा अभिषेकवर पूर्णपणे विश्वास आहे, तुम्हीच आमचं लग्न होऊन देत नाहीये, असं पण आता इकडे कोमल या वहिनींना बोलते. त्यावेळेस आता मुक्ता बोलते की अगं कोमल, मी कधीच तुझ्या वाईटाचा विचार करणार नाही, तुझा नेहमी मी चांगलाच विचार करेल, असं पण मुक्ता या कोमलला सांगते. त्यावेळेस कोमल बोलते की वहिनी, आत्तापर्यंत जे काही झालं ते फेवरमध्ये नव्हतं. प्रत्येक गोष्ट मी माझ्या मनातली तुला सांगितली वहिनी, आणि तू हे सर्व करते, फक्त तूच एकटी हे सर्व काही करतेस. प्रत्येक वेळेस तू अभिषेकची चूक सर्वांसमोर दाखवते आणि प्रत्येक वेळेस वहिनी तू बोलते की मी तुमच्या लग्नाच्या मध्ये येणार नाहीये, परंतु तूच प्रत्येक वेळेस आमच्या लग्नाच्या मध्ये येतेस, असं पण ही कोमल आता ह्या आपल्या मुक्ताला बोलते. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ही मुक्ता ह्या कोमलकडे बघते, कारण आता मुक्ताला थोडंसं वाईट वाटतं की आपण ह्या कोमलच्या आयुष्याचा विचार करतो, परंतु कोमल आपल्यालाच बोलते, असं पण इकडे आता या मुक्ताच्या मनाला वाटतं. त्यानंतर इकडे ही कोमल खूपच भडकते. कोमल वहिनींना सांगते की मी लग्न करेल तर फक्त अभिषेकशीच करेल, माझं लग्न झालं नाही तर मी माझ्या स्वतःची लाईफ मी संपवायला सुद्धा मागे पुढे बघणार नाहीये, असे पण ही कोमल आता या सागरसमोर मुक्ताला सांगते. त्यावेळेस आता सागर या कोमलला बोलतो की अगं कोमल, तू काय बोलतेस, तुला समजतंस का? त्यावेळेस आता कोमल बोलते की हो दादा, मी इथून पुढे कुणाचंच काही ऐकणार नाही. अरे मी आत्तापर्यंत सर्वांचंच ऐकत आले आणि आज माझ्यावर ही वेळ आली, आता माझ्यासमोर कुठलाच दुसरा पर्यायच राहिलेला नाही, असं पण आता इकडे ही कोमल या सागरला सांगायचा प्रयत्न करते आणि बोलते की माझं खूप माझ्या अभिषेकवर अगदी मनापासून प्रेम आहे आणि तुम्ही माझं जे काही हे अभिषेकशी लग्न होतंय ते थांबवण्याचा का प्रयत्न करताय, हे मला नाही सहन होणार आता, असं पण ही कोमल आता या सागर आणि मुक्ताला सांगते. असे म्हणत आता कोमल ही डायरेक्टली रूमच्या बाहेर निघून येते आणि इकडे आता सागर व मुक्तासुद्धा खूप टेन्शनमध्ये येतात. आता सागर व मुक्ता तर खूप टेन्शनमध्ये आल्यानंतर इकडे बाहेर येतात. आता इकडे सागर ह्या कोमलला खूप समजावत असतो. सागर या कोमलला सांगतो की प्लीज कोमल, तू माझं ऐक. समोर इंद्रा कोळी, स्वाती सर्वजण असतात आणि त्याच वेळेस आता कोमल ह्या सागरला बोलते की दादा, तुला समजावायचं आहे ना तर मला नको समजू, तू वहिनींना समजाव, असं पण इकडे ही कोमल आता या सागरला सांगते. त्याच वेळेस आता सागर या कोमलकडे बघत राहतो. त्यानंतर आता इंद्रा कोळी सागरला बोलतात की अरे सागर, काय झालं, ही कोमल काय म्हणते? त्यावेळेस आता सागर बोलतो की काय नाही आई, मी तुला नंतर सांगतो. आता कोमल बोलते की आई, मी सांगते तुला काय झालं ते मला सांगा. माझं जर अभिषेकशी लग्न झालं नाही तर मी माझं आयुष्य संपवायला सुद्धा मागे पुढे बघणार नाही, असं पण इकडे ही कोमल आता ह्या इंद्रा कोळीसमोर सर्वांना सांगते. त्याचवेळेस हे ऐकून सर्व कोळी कुटुंब खूप टेन्शनमध्ये येतं. त्याचवेळेस सागर ह्या कोमलला शब्द देतो की हे बघ कोमल, तुझं लग्न अभिषेकशीच होणार. तेवढ्या सावनी पुढे येते. सावनी बोलते की सागर काय बोलतो समजतंस का? बहुतेक मुक्ता जे बोलते ना ते बरोबर सुद्धा असू शकतं, असं पण सावनी या सागरला सांगत असते. तेवढ्यात सर्वजण सावनीकडे बघत राहतात. इंद्रा कोळी लगेच या आपल्या सावनीला बोलतात की बाद झालं तुझं मुक्ताचं कौतुक, अगं आत्तापर्यंत सर्व काही होऊन बसलंय ते झालं ते खूप झालं, असं पण इंद्रा कोळी या सावनीला सांगतात आणि बोलतात की गप्प बस तू. त्यानंतर आता इकडे कोमल लगेच आपल्या आईला बोलते की आई मला अभिषेक खूप आवडला, जर वहिनींना जर आवडला नाही आणि तुम्ही जर माझं लग्न थांबवणार असेल ना तर मी माझ्या जीवाचं बरं वाईट करायला मागे पुढे बघणार नाही, असं पण ही आता कोमल सर्वांना सांगते. हे ऐकून आता इकडे इंद्रा कोळी तर भडकतात. त्याच वेळेस आता मुक्ता लगेच या कोमलला बोलते की तू आत्ताच्या आता हे वाक्य दोनदा बोलली, तू जर पुन्हा हे वाक्य बोलली ना तर मी तुला मारायला सुद्धा मागे पुढे बघणार नाही बरं का, असं पण मुक्ता ह्या कोमलला बोलते. नंतर आता मुक्ता या कोमलला बोलते की मला एक म्हणायचा, तुला आजकाल तो मुलगा भेटला आणि तू स्वतःचा जीवाचं बरवाईट करायला निघाली त्या मुलासाठी. अगं तुला जन्म दिला, तुझे सर्व बाप्पूंनी आणि या सागरने, आईने, किती मम्मीने तुझे हट्ट पुरवले, तू त्यांचा का विचार केला नाहीस आणि लगेच चालली जीव द्यायला, असं पण इकडे मुक्ता आता ह्या कोमलला बोलत असते. तर कोमल बोलते की अगं वहिनी तू पण माझ्या थोडासा मनाचा विचार कर, कशाला तू त्या अभिषेकला वाईट एवढं बोलतेस. त्यानंतर मुक्ता बोलते की ठीक आहे, नाही तुला माझं बोलणं पटत ना तर नाही बोलणार इथून पुढे मी पण, असं पण मुक्ता या कोमलला बोलते. तर कोमल रागारागा रूममध्ये निघून जाते. इकडे सागर आणि इंद्रा कोळी आपल्या एकमेकांच्या मिठीमध्ये पडून खूप रडत असतात. त्यावेळेस आता इकडे मुक्ता ही आपल्या मनाशी बोलते की आजपर्यंत कधीच एवढी कोमल बोलली नव्हती, परंतु आज कोमल मला बोलली आणि ह्या सर्व गोष्टीला फक्त तो अभिषेक जबाबदार आहे, असं पण आता मुक्ता ही आपल्या मनाशी बोलत असते. त्यानंतर इंद्रा कोळी खूप रडत असतात, स्वातीला खूप वाईट वाटत असतं. त्यानंतर मुक्ता बोलते की आता मला त्याचं सर्व सत्य लवकरात लवकर सर्वांसमोर आणून दाखवावंच लागेल, असं पण मुक्ताही आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इंद्रा कोळी रूममध्ये बसलेले असतात. इंद्रा कोळी खूप टेन्शनमध्ये आलेले असतात, कारण कोमलचं सर्व टेन्शन या इंद्रा कोळीला आलेलं असतं आणि कोमलचे सर्व काही बोलणं आठवं असतं. त्यानंतर इंद्रा कोळी आता इकडे अभिषेकला कॉल करतात. अभिषेक गाडीमध्येच बसलेला असतो. आता इकडे अभिषेकला इंद्रा कोळीचा कॉल येताच इकडे अभिषेक तो फोन कट करून टाकतो. तर इंद्रा कोळी बोलतात की याने तर फोन कट केलाय. त्यानंतर इंद्रा कोळी पुन्हा या अभिषेकला कॉल करते आणि बोलते की अहो मी ह्या कोमलची मम्मी बोलते, तुम्हाला शेरवानी पाहिजे की कोट पाहिजे हा विचारण्यासाठी मी तुम्हाला कॉल केलाय, असं पण आता इकडे ही इंद्रा कोळी ह्या अभिषेकला विचारते. त्यावर अभिषेक बोलतो की अहो कशासाठी विचारताय तुम्ही, नको मला तुमचा सूटही नको, कोटही नको आणि शेरवानी नको, असं पण अभिषेक या इंद्रा कोळीला बोलतो. त्यानंतर इकडे अभिषेकला तर आता इंद्रा कोळीचा कॉल आताच खूपच मूड आलेला असतो. अभिषेक ह्या इंद्रा कोळीला खूप बोलत असतो. मला त्या मुक्ता वहिनीचा खूप राग येतो, कारण त्या मुक्ता वहिनी कारणच नेहमी माझ्यावर आरोप लावत असतात. काही पुरावा नसताना असे जर तुमच्यावर आरोप लावले तर तुम्हाला राग नाही येणार का, असं पण इकडे आता हा अभिषेक ह्या इंद्रा कोळीला सांगतो. त्यानंतर आता बोलता बोलता हा अभिषेक ह्या इंद्रा कोळीला बोलतो की मला तर असं वाटतं की हे लग्नच आपण मोडूयात, नाही करायचं मला हे लग्न, असं पण इकडे हा अभिषेक जेव्हा या इंद्रा कोळीला बोलतो त्यावेळेस आता इकडे इंद्रा कोळीला तर खूप मोठा धक्का बसतो. इंद्रा कोळी लगेच बोलतात की काय काय बोलतास तुम्ही, अहो हे प्लीज असं काही बोलू नका. त्यानंतर आता इकडे इंद्रा कोळी लगेच बोलतात की तुम्ही अजिबात असं टेन्शन घेऊ नका, तुम्ही तुमचा निर्णय बदला, मी चांगलंच मुक्ताला खडसावते, असे पण आता इकडे ही इंद्रा कोळी या अभिषेकला बोलते आणि बोलते की मी तुमची माफी मागते हो, परंतु असं काही करू नका, असं पण आता इकडे ही इंद्रा कोळी ह्या अभिषेकला बोलत असते. तर आता इकडे अभिषेक बोलतो की अहो राग नाही आला, परंतु मला एक म्हणायचं, कोमलचा विश्वास माझ्यावर आहे परंतु तिच्या वहिनीचा नाही आहे, मग काय करायचं आता, असं पण आता इकडे हा अभिषेक इंद्रा कोळीला बोलत असतो आणि बोलतो की तुम्ही सर्व त्या मुक्ताचंच ऐकता, तुमचा दादा पण तिचंच ऐकतो, मग असं जर तुमच्या घरात असेल तर मी कशाला तुमच्या कोमलशी लग्न करू, असं पण अभिषेक या इंद्रा कोळीला सांगतो. त्याच वेळेस आता अभिषेक या इंद्रा कोळीला बोलतो की तुम्ही तुमच्या कोमलला सांगा की अभिषेकला विसरण्याचा आता प्रयत्न कर, अभिषेक तुझ्या आयुष्यात नाहीये असं तुम्ही या कोमलला सांगण्याचं निरोप आता हा अभिषेक जेव्हा या इंद्रा कोळीला देतो तेव्हा आता इंद्रा कोळी लगेच खूप आपल्या मनाशी वाईट वाटून घेते आणि लगेच तो फोन कट करते. इकडे आता इंद्रा कोळी लगेच बोलते की नाही नाही, मी तर आता मुक्ताला सोडणार नाहीच आहे. ते पण आता इंद्रा कोळी आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की हर्षवर्धन हा इकडे आपल्या रूममध्ये बसलेला असतो. हर्षवर्धन हा ड्रिंक करत असतो आणि तेवढ्यात तिथे मिहिका येते. मिहिका बघते की हा ड्रिंक करतोय. त्याच वेळेस आता हर्षवर्धन त्या ड्रिंकमध्ये खूप काही बडबडत असतो, तर हे सर्व मिहिका बघत असते. त्यानंतर आता इकडे हा हर्षवर्धन बोलतो की काही जरी झालं तरी पण आता हेच घर माझं आहे, हे नाही करायचं ते नाही करायचं हेच मला सारखं ऐकावं लागतंय आणि घाबरतो की काय मी कुणाला घाबरत नाही असं पण हर्षवर्धन बोलतो आणि पुन्हा ड्रिंक करू लागतो. तेवढ्यात तिथे मिहिका येते. मिहिका बोलते की काय चाललंय, मी आले आहे इथे, मी तुम्हाला ड्रिंक करून देणार नाहीये असं पण इकडे ही मिहिका या हर्षवर्धनला बोलते आणि संतोषला आवाज देते. तर आता इकडे हर्षवर्धन बोलतो की नाही, संतोष इथे येऊन काहीच करणार नाहीये, तो माझ्यासाठी मसाला फिश बनवतो, त्यामुळे तो येऊ शकणार नाही, कळलं का तुला, असं पण आता इकडे हर्षवर्धन या मिहिकाला सांगतो. त्यावेळेस आता इकडे मिहिका बोलते की जोपर्यंत मी ह्या घरात आहे तोपर्यंत हे काहीच चालणार नाही, हे सर्व बंद करून टाकायचं, हे ड्रिंक्स नॉनव्हेज हे काहीच खायचं नाही इथे, असं पण इकडे आता ही महिका या हर्षवर्धनला सांगते. त्यानंतर इकडे हर्षवर्धन बोलतो की मला सांग हे मूल कुणाचं आहे? हे माझं नाही आहे. तू जोपर्यंत सांगत नाही हे मूल कुणाचं आहे तोपर्यंत मी आता दारू पिण्याचा गप्प होणारच नाही आहे, मी दारूच पित राहणार, असं पण इकडे आता हर्षवर्धन या मिहिकाला सांगतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता सर्वजण जेवण करणार असतात. आता इकडे सागर बोलतो की चल आई जेवण करून घे. तर इंद्रा कोळी बोलते की मला नाही जेवायचं. इकडे आता स्वाती, मुक्ता सर्वजण समोर असतात. तर आता इकडे मुक्ता बोलते की अहो मम्मी चला जेवायला, दोन घास खाऊन घ्या, तुम्हाला आवडती तीच भाजी मी बनवली, असं पण आता मुक्ता ह्या इंद्रा कोळीला बोलते. तर इंद्रा कोळी बोलते की मला नाही जेवायचं, मुक्ताने सगळा गोंधळ करून टाकलाय, असं पण आता इकडे ही इंद्रा कोळी सर्वांसमोर या मुक्ताला बोलते. एवढं चांगलं सोन्यासारखं स्थळ आलेलं असताना ह्या हिच्या हट्टापायी ते मोडतंय, मला कसं बरं वाटेल? हिचा हट्ट असा बंदच होत नाही, गप्पच बसत नाही, ही मध्ये मध्ये नेहमी बोलतच असते, असं पण आता इकडे इंद्रा कोळी या सर्वांसमोर सागरला सांगत असते. तर आता इकडे सागर बोलतो की अगं आई तू काय बोलतेस हे? तर आता इंद्रा कोळी बोलते की मी नाही बोलत तर तो अभिषेक बोलतो. आता तर सागर आपल्या आईकडेच बघत राहतो. त्यानंतर आता इकडे इंद्रा कोळी सर्वांसमोर बोलतात की दरवेळेस अभिषेकचा घरामध्ये अपमान होतोस प्रत्येक वेळेस, तरी पण तो इथे येतोस फक्त कोमलसाठी. होणारा आपला जावई आहे तो, आणि आपला होणारा जावई जर इथे येऊन त्याचा असा अपमान होत असेल तर त्याला इथे कशाला बोलवायचं? आणि तेव्हा सागर बोलतो की आई अगं तू असं काही करू नको, थांब मी बोलतो त्याच्याशी. त्यानंतर इंद्रा कोळी बोलते की त्याच्याशी नको बोलू, अगोदर तुझ्या बायकोशी बोल, असं पण इंद्रा कोळी बोलतात. त्यानंतर आता इकडे स्वाती पण आपल्या आईला सांगते की अगं आई थोडीशी शांत राहा तू. त्यानंतर इकडे इंद्रा कोळी लगेच बोलते की हिला एवढ्या चौकशा कशासाठी असायला हव्या या मुक्ताला, आमची मुलगी आहे ती, आम्हाला आमच्या मुलीची काळजी नको का? मग एवढी कशाला ही पुढे पुढे बोलत असतेस, असं पण इकडे आता ही इंद्रा कोळी या मुक्ताला बोलते. आता झालं ते खूप झालं, इथून पुढे अशा चौकशा करायच्या नाही, बंद करायच्या ह्या चौकशा, असं पण आता इकडे इंद्रा कोळी या मुक्ताला बोलते. त्यानंतर सागर बोलतो की आई जाऊ दे, इथून पुढे नाही त्या चौकशा करणार, तू प्लीज जेवायला चल, असं पण आता इकडे सागर आपल्या आईला बोलतो. स्वातीसुद्धा बोलते की चल मम्मी जेवायला. त्यानंतर इंद्रा कोळी काही जेवायला तयारच नसते. त्यानंतर आता सागर बोलतो की मम्मी तू जर जेवली नाही तर मी पण जेवणार नाही, चल मग. त्यानंतर इंद्रा कोळी बोलते की ठीक आहे चल, आपण दोघे पण जेवण करूयात. त्यानंतर आता इकडे सर्वजण टेबलच्या तिथे जेवण करण्यासाठी येतात. मुक्ता ही त्यांच्याकडे बघत राहते, लकीजवळ बसलेला असतो. तर आता मुक्ता विचार करू लागते की खरोखर या अभिषेकमुळे घरात किती वाद पेटलेत. त्यानंतर आता इकडे मुक्ता ही अभिषेकचा विचारच करत असते. तेवढ्यात आता इंद्रा कोळी या मुक्ताला बोलतात की काय गं, जेवायला देणार आहेस की आम्हीच वाढून घेऊयात? तर आता इकडे मुक्ता बोलते की आले आले. तर मुक्ता लगेच त्यांना सर्वांना जेवण वाढून देते. आता इकडे सर्वजण जेवण करायला बसतात, परंतु दरवाजाची बेल वाजते. तर मुक्ताही पटकन दरवाजा उघडते. सोसायटीचा मेंटेनन्स जो असतो त्याचं लेटर येतं. तर आता इकडे सागर विचारतो की काय झालं गं? तर आता मुक्ता बोलते की अहो, सोसायटीचा मेंटेनन्सचं लेटर आले. तर इकडे हा सागर बोलतो की 2500 आला ना, मी भरून टाकतो उद्या. तर मुक्ता बोलते की नाही, 3000 आला. तर इकडे आता सर्वजण जेवण करायला बसलेले असताना इंद्राकुळी बोलतात की काय, एवढ्या वेळेस कसं काय 3000 आला? त्यानंतर आता इकडे मुक्ताच्या डोक्यामध्ये एक प्लॅन येतो, कारण ह्या CCTV फुटेजचं जे काही रिपेअर असतं ते सुद्धा ह्या बिलामध्ये लावलेलं असतं. तर मुक्ता बोलते की बरं झालं, हा तर खूप मोठा माझ्याकडे पुरावा आलाय. या CCTV फुटेजमध्ये जे जेवढं जेवढं काय काय घडलं ते सर्व आता समोर येणार आहे. आता पण आता इकडे ही मुक्ता आपल्या मनाशी बोलते आणि मुक्ताकडे आता खूप मोठा पुरावा येणार असतो. आता अभिषेक किती जरी खोटा माणूस असला तरी त्याचं सत्य समोर येणार म्हणजे येणार, असं पण मुक्ताही आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर मित्रांनो, उद्याच्या भागामध्ये आता मुक्ताने त्या सोसायटीचं CCTV footage open करून बघितलेलं असतं. त्यामध्ये सर्व काही या अनुजाचं आणि अभिषेकचं सत्य आता या मुक्तासमोर आलेलं असतं. तर मुक्ता आता सागरकडे येते आणि सागरला बोलते की सागर, चला तुम्ही माझ्याबरोबर. तर सागर बोलतो की कुठं नेतेस मला? तर इकडे मुक्ता बोलते की चला, तुम्हाला मला एक दाखवायचं आहे. ह्यो जो काही पेनड्राईव्ह आहे ना, यामध्ये त्या अनुजाचं आणि या अभिषेकचं सर्व सत्य आहे. ते नवरा बायको आहेत खरोखरचे, काही मित्रमैत्रिणी नाही आहे. चला तुम्हाला मी दाखवतेच, असं पण ही मुक्ता जेव्हा सागरला सांगत असते त्यावेळेस इकडे आता सावनी ते गुपचूप सर्व काही बघत असते आणि हे सर्व बघून सावनीला खूप मोठा धक्का बसलेला असतो. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.